गद्दार गद्दारच आहे ना, गद्दाराला गद्दार नाही म्हणणार तर काय म्हणणार? शिंदे गटाशी युती का करावीशी वाटली आणि पक्ष जिवंत राहायला पाहिजे अशी जी अभद्र युती आहे, तर स्वतंत्र लढू, पण ह्या गद्दारांशी युती करायची नाही.
नमस्कार, आपल्यासोबत आहेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेना घोडेगाव शहर प्रमुख नंदकुमार बोऱ्हाडे. आज आपण त्यांना विचारणार आहोत की शरदचंद्र पवार पक्ष राष्ट्रवादी, त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांची जी युती झालेली आहे ती तुम्हाला मान्य आहे का?
जय महाराष्ट्र. आपण जो प्रश्न विचारला त्याबाबत मला एकच सांगायचं आहे, आंबेगाव तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शरदचंद्र पवार पक्ष तुतारी, काँग्रेस आय, आम आदमी आणि इतर जे पक्ष आहेत, हीच महाविकास आघाडी मला तरी आता माहीत आहे. आणि तुम्ही जो प्रश्न विचारला तर चित्र तर असंच दिसत होतं, हे तुमचं म्हणणं एक बरोबर आहे. मिरवणुकांमध्ये एकत्र दिसले किंवा काय दिसले, पण आमचे जे वरिष्ठ आहेत त्यांनी आम्हालाही सांगितलं नाही की आपली अशी युती झालेली आहे. त्याच्यामुळं ही अशी युती झाली अधिकृतरित्या जाहीर कोणी आमच्या पदाधिकारी वरिष्ठांनी केलेली नाही.
देवदत्त निकम यांनी पत्रकार परिषदेमध्ये काल परवा सांगितलं की आमची अशा पद्धतीने युती आहे की ज्यामध्ये शरदचंद्र पवार पक्ष, दोन्ही शिवसेना आणि इतर काही पक्ष असे मिळून आम्ही इकडच्या आंबेगाव तालुक्यामधील जागा लढवतोय. तर एवढ्या जागा सगळ्या लढवत असताना त्यामध्ये अपवाद सगळीकडे जागा वाटप झालेलं आहे, पण तुमच्याच वाट्याची घोडेगाव पंचायत समितीची जागा तुम्हाला का दिली गेली नाही?
आत्ता नुकत्याच झालेल्या विधानसभेत देवदत्त निकम यांना तालुक्यातील जनतेने भरभरून प्रतिसाद दिला. त्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व निष्ठावान कार्यकर्ते, त्यातल्या त्यात घोडेगाव पंचायत समिती गणातील घोडेगावमधील आमचे सगळे सर्व पदाधिकारी जीवाचा रान करून त्यांचा प्रचार केला. आणि ही अशी महाविकास आघाडीतील युती असताना एवढं मतदान झालं आहे, तरीही त्यांना शिंदे गटाशी युती का करावीशी वाटली, तर त्यांचं काय गणित आहे ते अद्यापरी काय मला कळालेलं नाही. त्याच्यामुळे त्यांचा जो निर्णय आहे तो त्यांनी तो घेतलेला आहे.
ही जी युती झाली हिला वरिष्ठ पातळीवरूनच आदेश आहे का?
नाही, अशी जी अभद्र युती आहे आमच्या तरी वरिष्ठांनी तसा आम्हाला कोणताही आदेश दिलेला नाही.
तुम्ही ज्यांना गद्दार गट म्हणत होतात, तुम्ही अनेक अनेक टीका केल्या, अशा लोकांबरोबर तुम्ही आता युतीमध्ये आहेत, तर ही तुम्हालाच नव्हे तर सामान्य जनतेला, सामान्य कार्यकर्त्याला मान्य राहील का?
हे बघा, ज्या वेळेस आमच्या उद्धव साहेबांचं मुख्यमंत्री जाण्यासाठी ह्या गद्दारांनी पक्ष फोडला, चिन्ह चोरलं, तर ते आमच्या दृष्टीने गद्दार गद्दारच आहे ना. गद्दाराला गद्दार नाही म्हणणार तर काय म्हणणार? आणि राहिला प्रश्न, आता जशी युती झाली आहे, म्हणजे आमच्या तर वरिष्ठांनी डिक्लेअर केलं नाही, पण मी नक्की सांगतो, आमचे जे निष्ठावान शिवसैनिक आहेत ते हे कधीच विसरणार नाही आणि त्यांच्याबरोबर जाण्याचा काही प्रश्नच येत नाही. तालुक्यात आमचे जे मशालीचे चिन्हावर जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यासाठी आम्ही आणि इतर सगळे निष्ठावान कार्यकर्ते आम्ही संपर्क करून प्रचाराची यंत्रणा राबवतच आहे आणि प्रचार देखील करणार आहे. त्याच्यामुळं त्यांचा आमचा काही संबंध येण्याचं काही कारणच नाही.
तुम्ही AB form पक्षाकडून तुम्हाला मिळाला नाही, तुम्ही शेवटी अपक्ष फॉर्म भरला, पण ह्या AB form न मिळण्यामागचं मुख्य कारण काय?
हे बघा, मी घोडेगावातील निवडणूक लढवणार आहे असं आमच्या जिल्हा प्रमुखांना सांगितलं होतं आणि पक्षाचा फॉर्म पण तसा मी इच्छुक असून असल्याचा मी त्यांच्याकडे दिला होता. आणि आता मागे मीटिंग झाल्याप्रमाणे ते मला म्हणाले, तुम्ही फॉर्म भरा, तुम्हाला AB form दिला जाईल. पण निवडणूक अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी वेळ निघून गेली तरी मला त्यांनी कॉन्टॅक्ट काही केला नाही आणि AB form पण दिला नाही. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांच्या यांच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर मी हा पक्ष फॉर्म भरलेला आहे.
आता ही जी निवडणूक आहे ज्यात तुम्ही फॉर्म भरला आहे पंचायत समितीसाठी, यात तुम्ही वरिष्ठांच्या सांगण्यावरून माघार घेणार का?
आता कसं आहे, मी एक जबाबदार पदाधिकारी आहे. जिल्हा प्रमुखांनी मला AB form का दिला नाही, त्यांच्या मागे त्यांचं काय गणित आहे किंवा माझ्याबद्दल त्यांच्या मनात राग नक्कीच असणार आहे, कारण का एक दोन वेळा आमच्या मीटिंगमध्ये अशा घटना घडल्या. जिल्हा प्रमुखांचं माझं काय खानदानी दुश्मनी नाही का आमचं काय बांधाला बांध नाही, पण पक्षाचं हित घराघरात मशाल पोचली पाहिजे आणि पक्ष जिवंत राहायला पाहिजे, म्हणून आपण एक वेळ स्वतंत्र लढू. तुतारी वगैरे जर पक्ष आपल्या सगळं सोबत असेल तर चांगलंच आहे, नसेल तर स्वतंत्र लढू, पण ह्या गद्दारांशी युती करायची नाही हे माझं आणि अनेक शिवसैनिकांचं म्हणणं होतं. तरी त्यांनी जिल्हा प्रमुखांनी सांगितलं आपली युती होणार नाही, सगळं असतानासुद्धा असं का झालं याबाबत वरिष्ठांच्या कानावर आम्ही घालणार आहे. वरिष्ठ काय म्हणतात याच्यावर चर्चा विनिमय होईल आणि मग काय असेल तो कार्यकर्त्यांशी बसून सगळ्यांची सल्लामसलत करून तो निर्णय घेतला जाईल.
या युतीला काय नाव द्याल?
कोणती युती?
ही शरदचंद्र पवार पक्ष, दोन्ही शिवसेना व इतर पक्ष मिळून केलेली युती आंबेगाव तालुक्यामध्ये, याला तुमच्या पद्धतीने तुम्ही काय नाव द्याल?
आता ह्या युतीला नाव म्हणजे थोडक्यात सोयीनुसार केलेली युती आहे. अशी युती निष्ठावान कार्यकर्ता मान्यच करू शकत नाही. कारण का शिवसैनिक कसा असतो, समोर लढणारा असतो, समोरचा जो शत्रू आहे त्याच्याशी लढणारा असतो. पण आज शिवसैनिकांना असे मागून गद्दारी करणारे लोक कधीच आवडत नाही. त्याच्यामुळं सर्व शिवसैनिक आमच्या उमेदवारांना, माशेली चिन्हावर उभ्या असणाऱ्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील आणि तुम्हाला कळेलच थोड्या दिवसात. आता अजून 7-8 दिवस राहिलेत, जे काय आहेत ते काय सगळ्या बाबी आता काय बोलता येत नाही. जे जे पुढं पुढं ॲटोमॅटिक तुम्हाला ते कळेलच, आपण त्याच्यावर नंतर चर्चा नक्की करू.
जिल्हा अध्यक्ष सुरेश भाऊ यांनी जर तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही त्यास तयार आहात का?
आता काय समजूत काढायची मला हाच प्रश्न पडत नाही. एकतर त्यांनी आम्हाला सगळ्यांना पहिलं सांगितलं असतं ना, ही अशी युती आपल्याला करायचीच ना, असे सांगत होते ते. आणि आता वेळ निघून गेली ना, आता समजूत कधी काढायची असती? आपण ज्या टायमाला फॉर्म भरतो, प्रत्येक गणातील जे जे इच्छुक आहेत सगळ्यांची मिटिंगा घ्यायच्या असतात किंवा काय करायचं, तुमचं काय म्हणणं आहे, काय असं करताना मला फॉर्म भरा म्हणले, बी फॉर्म भरा देतो म्हणले, फॉर्म दिला नाही. मग आता असं होणार आहे का? समजूत म्हणजे नक्की काय समजूत काढणार आहे? माझी समजूत जिल्हा प्रमुखांनी काढण्याचा इतका मोठेपणा ते दाखवतील काय मला कळत नाही, पण जिल्हा प्रमुखांनी मला बी फॉर्म दिला नाही, त्याच्यामुळे मला पक्षाचा फॉर्म भरता आला नाही. आमचे वरिष्ठ जे आहेत सेनाभवनचे नेते, त्यांच्याशी आम्ही चर्चा वगैरे करून तर झालेला प्रकार त्यांना कळवून आणि मग पुढं ठरवतील.
धन्यवाद. हे होते नंदकुमार बोराडे सर. यांनी आपल्याला सांगितलं की अशा अशा विविध पद्धतीने ही युती योग्य नाही आहे म्हणून.
जय महाराष्ट्र.
तर आपण पात्रा GaavKhabar. धन्यवाद.